सिद्धेश्वर विद्यालय यावली, इयत्ता आठवी, विषय इतिहास, सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न पहिला, दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून कोण उपस्थित होते? पर्याय एक खान अब्दुल गफ्फार खान, दोन महात्मा गांधी, तीन सरोजिनी नायडू, चार रॅमसे मॅकडॉनाल्ड. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन महात्मा गांधी. प्रश्न दुसरा, महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळ केव्हा मागे घेतली? पर्याय एक एप्रिल एकोणीसशे चौतीस, दोन एप्रिल एकोणीसशे पस्तीस, तीन एप्रिल एकोणीसशे छत्तीस, चार एप्रिल एकोणीसशे सदोतीस. बरोबर उत्तर आहे पर्याय एक एप्रिल एकोणीसशे चौतीस. प्रश्न तिसरा, पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष कोण होते? पर्याय एक महात्मा गांधी, दोन सरोजिनी नायडू, तीन रॅमसे मॅकडॉनाल्ड, चार खान अब्दुल गफ्फार खान. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन रॅमसे मॅकडॉनाल्ड. प्रश्न चौथा, इंग्लंडमध्ये तिसरी गोलमेज परिषद केव्हा भरवण्यात आली? पर्याय एक नोव्हेंबर एकोणीसशे तीस, दोन नोव्हेंबर एकोणीसशे एकतीस, तीन नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस, चार नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस. सिद्धेश्वर विद्यालय यावली, सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न पाचवा, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी कोणत्या ठिकाणाची निवड केली? पर्याय एक मुंबई, दोन कोलकाता, तीन साबरमती, चार दांडी. बरोबर उत्तर आहे पर्याय चार दांडी. प्रश्न सहावा, खान अब्दुल गफ्फार खान यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? पर्याय एक राष्ट्रीय सभा, दोन वंदे मातरम, तीन खुदाई खिदमतगार, चार मुस्लिम लीग.
बरोबर उत्तर आहे पर्याय तीन, खुदा ई खिदमतगार. प्रश्न सातवा, बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजी किती सहकार्यासह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले? पर्याय एक अठ्ठावन्न, दोन अडुसष्ट, तीन अठ्ठ्याहत्तर, चार अठ्ठ्याऐंशी. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन, अठ्ठ्याहत्तर सहकार्यासह. प्रश्न आठवा, दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅमसे मॅकडॉनाल्ड यांनी कोणता निवाडा जाहीर केला? पर्याय एक प्रांतीय, दोन जातीय, तीन सर्वसाधारण, चार समतेचा. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन, जातीय निवाडा. प्रश्न नववा, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? पर्याय एक महात्मा गांधी, दोन खान अब्दुल गफ्फार खान, तीन रॅमसे मॅकडॉनाल्ड, चार सरोजिनी नायडू. बरोबर उत्तर आहे पर्याय चार, सरोजिनी नायडू. प्रश्न दहावा, मार्शल लॉ म्हणजे काय? पर्याय एक लष्करी कायदा, दोन राजेशाही कायदा, तीन हुकुमशाही कायदा, चार लोकशाही कायदा. बरोबर उत्तर आहे पर्याय एक, लष्करी कायदा. प्रश्न अकरावा, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे करार केव्हा झाला? पर्याय एक एकोणीसशे तीस, दोन एकोणीसशे एकतीस, तीन एकोणीसशे बत्तीस, चार एकोणीसशे चौतीस. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन, एकोणीसशे बत्तीस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.